तर हे बघू शकता पाणी किती साचलं. तर हे बघा, बघा इकडे सगळीकडे पाणी पूर्ण साचलंय पाणी. हे बघा पाणी.
नमस्कार मित्रांनो, ashvini karale vlogs तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा आता आभाळ किती आलेला आहे आणि आम्ही वरती आहोत. तर तुमच्याकडे पाऊस आहे का नक्की सांगा. आमच्याकडे तर 2 दिवस जर कंटिन्यू पाऊस चालू आहे. तरी बघा मी वरती स्लॅबवर आहे, वरती स्लॅबवर तुम्हाला पाणी दाखवतो किती साचतंय. तर रात्री रात्रभर पाऊस चालू होता. तर 4-5 दिवस झाला सारखा चालूच आहे, दिवसभर बी रात्रभर बी बारीक बारीक प्रमाणात चालू आहे. पण रात्री भरपूर चांगला झाला आहे पाऊस. तर हे बघा आज पण आभाळ भरपूर असं आलेलं आहे पाऊस. हे बघा आभाळ. सध्या उन्हाळ्याचं वातावरण तर सध्या काही नाही. आणि इकडे बघा तुम्हाला डोंगर भाग दाखवते. ह्या साईडला बघा आता पाऊस झाला 4-5 दिवस चालू, तर हिरवगार झाले ह्या साईडला तुम्हाला दाखवते. पण आधी पाणी बघा, तुम्हाला स्लॅबवरचं पाणी दाखवते. हे बघा दिसत असेल तुम्हाला पाणी. बघा इथून पलीकडे जरा असं चढ असल्यामुळे तिथं काय नाही साचलं, तिकडलं पाणी जरासं इकडेच येते. तर हे बघा इकडं इथपर्यंत असं साचलंय बघा. आणखीन 2 दिवस जर चांगला कंटिन्यू पाऊस राहिला तर पावसासारखं पाणी होतं काय माहिती. कपडे पॅन्ट भिसायली का बदलायची परत, वाळत नाही कपडे अजून. तर हे बघा पाणी मस्त वाटायले आणि वातावरण पण खूप छान झालंय. तुमच्याकडं आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कालचा ब्लॉग घेतलेला आहे ती जरा सर्वांनी सपोर्ट करा आणि थोडी का पण मदत करा. तर तुम्हाला व्हिडिओ मी काढण्यासाठी बाहेर जाणार आहे आणि खूप खूप छान पण व्हिडिओ बनवणार आहे. ते कारण मी सध्या तर घरी बसून नाही काही जास्त व्हिडिओ नाही घेऊ शकत, त्यामुळं मला भरपूर जणांच्या कमेंट पण आलेत की ताई तुम्ही जरासं बाहेरचं वातावरण दाखवा. पण सध्या आपल्याकडे काही नसल्यामुळं तर बाहेर पण जाता येत नाही. तर आम्ही असा निर्णय घेतला की तुमचे काही ना आमचे काय तुमच्या सपोर्टमुळे थोडंसं तुम्ही जर सर्वांनी थोडीशी मदत केली तर आम्ही तुमच्यासाठी खूप खूप छान व्हिडिओ घेऊन काढू. त्यामुळं कालचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर थोडीशी मदत करा सर्वांना. तर तुम्हाला मी वातावरण दाखवते इथली, इथून तुम्हाला दाखवते. तर असं नाही दाखवत मला इकडे कॅमेरा. तर हे बघा आभाळ आल्यामुळं काय एवढं क्लिअर दिसत नाही गेले तिकडं. तर हे बघा झाडं वगैरे आहे. तुम्हाला इकडलं दाखवते बघा वर इकडं पूर्ण डोंगर घाट आहे, हिरवगार सगळं हिरवगार. हे बघा इकडं तुम्हाला क्लिअर दिसत असेल. त्याला वर पाऊस लागतं काय एवढं क्लिअर दिसत नाही. इकडलं पण दाखवते. इकडे शेत आहे.